गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आजी माजी खासदारांमुळे गेल्या दहा वर्षात न्याय मिळाला नाही, पण आता महाविकास आघाडीने सर्वसामान्यांच्यात मिसळणारे, प्रशासनातील जाण असणारे सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे आता वाढती महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षितता यासह अनेक प्रश्न समाजात पोहोचवून लोकशाही टिकवण्यासाठी, सत्ता बदलासाठी जनमत तयार करावं, घराघरात मशाल चिन्ह पोहोचवून सत्यजित पाटील यांना विजयी करावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केलं. येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारासाठी येथील महा मराठा मंडळ सांस्कृतिक भवनामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते थोर समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तर युवा नेते नितीन जांभळे यांना स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सदा मलाबादी, जीवन कोळी, शिवाजी साळुंखे, भरमा कांबळे, प्रकाश सुतार यांनी आजी माजी खासदार व केंद्र आणि राज्यातील सरकारवर नाराजी व्यक्त करत मतदारांनी जागरूकपणे मतदान करण्याचं आवाहन केलं. प्रताप उगाडे यांनी यंत्रमाग उद्योगाची वीज दर सवलत आणि शहराचा पाणी प्रश्न गेली कित्येक वर्ष प्रलंबित आहे. महागाई, बेरोजगारी कमी करण्यासाठी शहराला फसवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची ही वेळ असल्याचं सांगितलं. प्रकाश मोरबाळे यांनी देशातील विदारक स्थिती बदलाचं सामर्थ्य लोकशाहीने दिलेल्या मताच्या अधिकारात आहे. हे बहुमूल्य मत योग्य उमेदवारास देऊन लोकशाही बळकट करण्याची, सत्ताबदल करण्याची गरज असल्याचं सांगितलं. संजय तेलनाडे यांनी इचलकरंजीची जनता विकास कामांसाठी एक वेळ रस्त्यावर येणार नाही, पण एखाद्याचा ठरवून कार्यक्रम करते आणि जनतेनेच सत्यजित पाटील यांना निवडून देण्याचंही निश्चित केल्याचं सांगितलं. अब्राहम आवळे, अमरजित जाधव यांनी जातीयवादाचे दडपशाहीचं राजकारण सुरू आहे, तरुणांची दिशाभूल केली जाते, त्याला न भूलता नव्या स्वातंत्र्याच्या लढाईला स्वतःपासून सुरुवात करण्याचं आवाहन केलं. सयाजी चव्हाण यांनी ईडीची भीती दाखवून सत्ता उपभोगली जाते, देशाचं भवितव्य धोकादायक असल्याने जागरूकपणे सत्यजित पाटील यांचा प्रचार करून त्यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
सागर चाळके यांनी जनतेचा प्रतिसाद पाहता सत्यजित पाटील उच्चांकी मतांनी विजयी होतील हे सांगण्यासाठी कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही. नियतीचा खेळ आणि अहंकार फार वाईट असतो. स्वतः आपल्यालाच उमेदवारी मिळणार, आपणच निवडून येणार असं काहींना वाटत होतं. मात्र शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी निष्ठावंतास उमेदवारी जाहीर केल्यापासून मतदारसंघातील वातावरणच बदललंय. आता कारखानदार आणि नागरिकांनी मत मागण्यास आल्यावर आजी माजी खासदारांना जाब विचारावा आणि सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केलं. महादेव गाऊंड यांनी खासदार धैर्यशील माने यांनी शहराचा एकही प्रश्न सोडवला नाही आणि आता तर ते शहरात दिसतच नसल्याचा आरोप केला. शशांक बावस्कर यांनी काँग्रेसच्या काळात सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला, पण आता सत्तेच्या बळावर घटनाच बदलण्याचं काम सुरू आहे. काँग्रेस काळातील सर्व व्यवस्थाच भाजपने बदलून टाकण्याचा उद्योग सुरू केलाय. दोन हजार चौदा नंतर देशात आणि राज्यात सत्ता बदल झाल्यापासून यंत्रमाग उद्योगाला मिळणारी सबसिडीही बंद झाली. शहराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळे ते प्रश्न सोडवण्यासाठी जनतेनेच सत्यजित पाटील यांना खासदार करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. मदन कारंडे यांनी धनशक्ती विरोधातील ही लढाई आहे. आमदार प्रकाश आवाडे निवडून आल्यावर भाजपसोबत गेले, त्याचप्रमाणे राजू शेट्टी यांचाही उद्देश होता. मात्र शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी तो ओळखून निष्ठावंत सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली. या विश्वासाला तडा जाणार नाही असं काम करून दाखवूया, घरोघरी मशाल चिन्ह पोहोचवूया, त्यांना निवडून आणूया असं आवाहन केलं. उमेदवार सत्यजित पाटील यांनी वाड्या वस्त्यांवरचे प्रश्न सोडवले जातात, त्यांना पाणी दिलं जातं, मात्र इचलकरंजीसारख्या शहराला पाणी मागावं लागतं हे दुर्दैव आहे. पाण्याचा प्रश्न सुटत नाही हे दुर्भिक्ष म्हणावं लागेल. प्रश्न सुटत नसेल तर राजकारण करण्याचा अधिकारच नाही. त्यामुळे पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी राजकीय कारकीर्द पणाला लावेन. शहराचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी, सर्वांना न्याय देण्यासाठी मला संधी देण्याचं आवाहन केलं. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी महाविकास आघाडी एकोप्याने काम करत असून चांगलं नियोजन करत आहे. घराघरात मशाल चिन्ह, जाहीरनामा पोहोचवण्याचं नियोजन करायचं आहे. आगामी काळात विरोधकांकडून होणाऱ्या बॅटिंगला तोंड देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज आहे. कोणत्याही परिस्थितीत सत्यजित पाटील यांना निवडून देण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी भाजपने प्रत्येकाला कराशिवाय काही दिलंच नाही. जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्यावरही दोन लाखाचं कर्ज आहे. त्यामुळे प्रत्येकाने सरकारने लावलेल्या जीएसटीचा विचार केला पाहिजे. वाढती महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षितता यासह अनेक प्रश्न मांडून सरकारविरोधी जनमत तयार केलं पाहिजे. लोकशाही टिकवण्यासाठी अनेक मतदारांपर्यंत प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून आपले विचार मांडण्याची, लोकशाही बळकट करण्याची हीच वेळ आहे. गेल्या दहा वर्षात न्याय मिळाला नाही, त्यामुळे आता सर्वसामान्यांच्यात मिसळणारे सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास जीएसटीचा दाह नक्की कमी करून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार राजू आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रतीक पाटील, बादशाह बागवान, संभाजी नाईक, धनाजी नाईक, संजय चौगुले, वैभव उगळे, उदयसिंग पाटील, राजू आलासे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.